आणि त्या गोंधळातच मग नंतर मला वाटतं सभागृह थांबवण्यात आलं.
सदावर्तेंनी आता सर्वोच्च न्यायालयात याच्या संदर्भात याचिका दाखल करण्याची भूमिका घेतलेली आहे. ते म्हणतायत की समाज
बघा, लोकशाहीमध्ये कुणी काय करावं हा संविधानाने आणि घटनेने अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे. त्या अधिकाराचा वापर करून कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मागे पृथ्वीराज बाबा चव्हाण ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना जे बिल पास केलेलं होतं ते बिल काही त्याच्यामध्ये त्रुटी राहिल्यामुळं ते टिकलं नाही हायकोर्टात. देवेंद्र फडणवीसांनी पास केलेलं बिल नंतरच्या काळातलं ते हायकोर्टात टिकलं पण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आता हायकोर्टात का टिकलं नाही त्याच्याबद्दलची तज्ज्ञ वकिलांच्याकडनं सगळी माहिती घेण्यात आली, त्यांच्याशी चर्चा करण्यात आली, ॲडव्होकेट जनरलशी चर्चा करण्यात आली. त्याच्यानंतर हायकोर्टामध्ये जे नाकारलं गेलं, नंतर सुप्रीम कोर्टात का नाकारलं त्याचाही सगळा अभ्यास केला आणि त्याचा अभ्यास करूनच मागास आयोगाची नेमणूक करण्यात आली. मागास आयोगाची नेमणूक केल्यानंतर मागास आयोगाने जवळपास 2.5 कोटी लोकांचे म्हणणं त्या ठिकाणी घेतलं, म्हणूनच त्याला थोडा उशीर झाला. आणि ते म्हणणं घेऊनच बाबा राजकीयदृष्ट्या नाही पण सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या हे बिल पास करायचं असं ठरवलं आणि सगळ्यांनी त्याला मान्यता दिली. कारण आज दुपारी हाऊस सुरू व्हायच्या आधी राज्यपालांचं अभिभाषण झाल्यावर अध्यक्ष महोदयांनी सगळ्या गटनेत्यांना बोलवलेलं होतं आणि सगळ्यांच्या बरोबर चर्चा केली. सगळेच म्हणाले की या संदर्भामध्ये एकमताने आपण हे बिल पास करू, खाली पण आणि वर पण. आणि फक्त मुख्यमंत्र्यांनी ते बिल मांडायचं होतं म्हणून मुख्यमंत्र्यांनी बिल मांडलं आणि त्यांना जी काही भूमिका त्याच्यामध्ये मांडायची होती ती पण बिलाच्या माध्यमातून त्यांनी सभागृहाच्या समोर आणि सभागृहाच्या मार्फत जनतेच्या समोर ठेवली.
दादा, जरांगेंना तुम्ही जरांगेंना काय अपील कराल, कशा संदर्भात भूमिका कराल, तुम्ही त्यांना सांगा.
स्वतः राज्याच्या प्रमुखांनी अपील केलंय की नाही, रेकॉर्डवर आलंय की नाही? राज्याचे प्रमुख 12.5-13 कोटी जनतेचे ते मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांनी स्वतः अपील केलेलं आहे. आता अपील केल्यानंतर म्हणजे प्रतिसाद द्यायचा नाही द्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न.